कोणी कितीही जवळ बसला आणि मी कोणाकडे जेवायला बसलो तरी काम अगोदर भाजपच्या कार्यकर्त्यांचंच होईल. माजी मंत्री सुभाष देशमुख. मी सोलापूर जिल्ह्यात व्यक्तिगत राजकारण करायला आलो नाही. आपण माझ्यापेक्षा पक्षात आणि संघटनेमध्ये खूप ज्येष्ठ आहात. कोणीही चिंता करू नका. मी पक्षासाठीच काम करणार आहे. तुमचा वकील म्हणून काम करेल. तुमचा वकील हा मजबूत आहे, अशा शब्दात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी Congress चे माजी आमदार दिलीप माने यांच्याकडील स्नेहभोजनावरून सुरू असलेल्या चर्चेवरती स्पष्टीकरण दिले. पालकमंत्री जयकुमार गोरे हे बुधवारपासून सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. गोरे हे बुधवारी अक्कलकोटच्या दौऱ्यावर होते. त्या ठिकाणी त्यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी त्यांच्या घरी भेट दिली आहे. पालकमंत्री आज सकाळपासून गाठीभेटी घेत आहेत. त्यात माजी आमदार माने यांनी सकाळीच विश्रामगृहावर येऊन गोरे यांची भेट घेत बंद खोलीत चर्चा केली आहे. तसेच दुपारी त्यांनी माने यांच्याकडे स्नेहभोजनही केले. त्यावरून सुरू असलेल्या चर्चेवर गोरे यांनी भाष्य केले. बापू, मी सोलापूर जिल्ह्यात व्यक्तिगत राजकारण करायला आलो नाही. आपण माझ्यापेक्षा पक्षात आणि संघटनेमध्ये खूप ज्येष्ठ आहात. कोणीही चिंता करू नका. मी पक्षासाठी काम करणार आहे. जिल्ह्यातील सर्व प्रश्नाबाबत तुमचा वकील म्हणून काम करेल आणि तुमचा वकील हा मजबूत आहे, असा शब्द गोरे यांनी आमदार सुभाष देशमुख यांना दिला आहे. मोहोळ, करमाळा, माढा, माळशिरस आणि सांगोला या ठिकाणी आपले आमदार नाहीत. आपण युतीमध्ये तर आहोत, मात्र 100% भाजप हे आपलं ध्येय आहे. उद्या मोहोळ आणि माढ्याचा आमदार भाजपचा व्हावा असं कार्यकर्त्यांना वाटणं हे साहजिक आहे, असंही गोरे यांनी स्पष्ट केलं आहे. ग्रामविकास खातं हे सर्वांना न्याय देणारं खातं आहे, त्यामुळं सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारं खातं माझ्याकडे आहे. मी सोलापूर जिल्ह्यासाठी नवीन आहे. माझ्यापेक्षा खूप सिनियर नेते आहेत. जेवढी माझी क्षमता आहे तेवढं समजून घेण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे चिडायचं आणि रागवायचं नाही. मी देखील पालकमंत्र्याच्या केबिनबाहेर बसलेला कार्यकर्ता आहे, त्यामुळं ते दुःख मलाही माहीत आहे. आपल्या व्यासपीठावर युवा मोर्चाचा पदाधिकारी आणि लाडक्या बहिणींसाठी एक खुर्ची ही असायला पाहिजे, अशी अपेक्षा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी.